शेंगदाणाचा लाडू म्हणजे माझ्या बालपणाची सगळ्यात गोड आठवण आहे. जेव्हा लाडू खाण्याची इच्छा होत असे तेव्हा आई फटाफट हे शेंगदाण्याचे दाणेदार आणि खुसखुशीत असे लाडू बनवायची. हे शेंगदाण्याचे लाडू जेवढे खुसखुशीत आणि दाणेदार असतात तेवढेच हे पौष्टिकही आहेत. शेंगदाण्याच्या लाडूने हिमोग्लोबिन भरपूर प्रमाणात वाढतात, त्यामुळे महाराष्ट्राच्या घराघरात हे शेंगदाणा लाडू आवर्जून बनवले जातात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हे लाडू आवडतात. त्याचबरोबर उपवासाच्या दिवशी सुद्धा शेंगदाणा लाडू आवर्जून बनवला जातो. तर असे हे दाणेदार खमंग शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे ते आज आपण पाहूया. नमस्कार, कृष्णाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी काही बेसिक गोष्टींची गरज आहे ज्या घरात सहज उपलब्ध असतात. इथे मी दोन वाटी शेंगदाणे छान खमंग भाजून घेतलेले आहेत. तर अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे छान खमंग असे भाजून घ्यायचे आहे. त्याचबरोबर मी इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे. साधारणतः दोन वाटी शेंगदाणे म्हटले तर त्याला एक वाटी मी इथं काळा गूळ घेतलेला आहे, हा जास्त गोड असतो. त्याचबरोबर इथं मी खारीक, खोबरं, काजू आणि बदाम याचीही पूड करून घेतलेली आहे. हे जस्ट याचे मिक्सरवर एक छान भरड आपल्याला काढून घ्यायचे आहे. हे लाडूमध्ये अतिशय सुंदर लागतं. त्याचबरोबर इथे पाच ते सहा मी वेलदोडे घेतलेले आहे. आता आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरवरती छान बारीक वाटून घ्यायचे आहे. खूप जास्त वाटायचं नाही, थोडेसे दाणेदार असे ते राहिले पाहिजे. तर इथे मी मिक्सर जारमध्ये हे दोन कप शेंगदाणे ॲड केलेले आहेत आणि त्यातच आता मी हा जो एक वाटी गूळ आहे हाही ॲड करणार आहे. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. त्याचबरोबर इथे हे वेलदोडे मी यात ॲड करणार आहे. तर तुम्ही सालीसहित हे वेलदोडे ॲड करू शकता, पण साल कधीतरी बारीक होत नाही, ती दाताखाली तशीच येते. सो मी त्याची सालं काढून ज्या आतल्या सीड्स आहेत त्या मी यात ॲड करणार आहे आणि मिक्सरवरती हे छान फिरवून घेणार आहे. तर मिक्सरवरती हे फिरवताना एकदम एकसारखं नाही फिरवायचं, तर पल्स मोडवरती हे मिक्सरवर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला मी दाखवते की मी अगदी ऑन ऑफ ऑन ऑफ करत मिक्सर फिरवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी हे भरड आहे. तर हे पुन्हा एकदा मी चमच्याने सगळं हलवून घेणार आहे. एकसारखं हलवल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरला आपल्याला हे छान फिरवून घ्यायचं आहे. तर पल्स मोडवरतीच आपण मिक्सरला हे फिरवून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता पल्स मोडवरती मी हे मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे आणि मस्त असं याचं एक छान मिश्रण रेडी झालेलं आहे. आता यात जी खारीक, खोबरं, काजू आणि बदामची पूड होती तीही मी यात ॲड करणार आहे आणि हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर खूप जास्त आपल्याला नाही फिरवायचं, एकदाच मिक्सर फिरवून घ्यायचा आहे की जेणेकरून ही जी भरड आहे या शेंगदाण्याच्या कुटामध्ये छान मिक्स झाली पाहिजे. येस, तर इथे हे मिक्सरला फिरवून झालेलं आहे आणि तुम्हाला मी दाखवते. तर खूप काही जास्त बारीक नाही झालेलं, जस्ट एकदा आपण मिक्सरला हे फिरवून घेतलेलं आहे आणि बऱ्यापैकी यात भरड राहिलेली आहे. आता हे सगळं एका मी बाउलमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही जर मिक्सर एकसारखा फिरवला तर शेंगदाण्याला अंगचं तेल सुटतं आणि मग ते लाडू तितकेसे चांगले होत नाहीत आणि मग खूप दिवस टिकतही नाही, कारण त्याला तेल सुटलेलं असतं. तर आपल्याला खूप एकसारखं नाही फिरवायचं, जसं मी सांगितलं की पल्स मोडवरती आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आणि आता इथे हे जे मी शेंगदाण्याचं कूट आपण रेडी केलेला होता यात मी दोन चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. तर तुम्हाला बरेच दिवस लाडू टिकवायचे असेल तर साजूक तूप नाही टाकलं तरी काही हरकत नाही, पण मी साजूक तूप टाकते. ज्यांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, काही लोकांना शेंगदाणे खाल्ल्यानंतर ॲसिडिटीचा त्रास होतो, सो त्यांनी यात आवर्जून तूप टाका. तूप टाकल्यामुळे हे डायजेस्ट छान होतात आणि हे तूप एकसारखं सगळीकडे आपण मिक्स करून घे-, घेतलेलं आहे. आणि आता जेवढ्या साईजचा मला लाडू बनवायचा आहे तेवढ्या साईजचं मी हे लाडू वळून घेणार आहे. तर अगदी इझिली हे लाडू वळले जातात, खूप हाताचा प्रेशर द्यायची गरज नाही, एका हातानेही हे लाडू छान वळले जातात. पण इथे परफेक्ट शेप हवा असेल तर प्लीज दोन हातांचा वापर करा. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा हा शेंगदाण्याचा लाडू छान वळला गेलेला आहे. आणि अशाच पद्धतीने इथे मी हे सगळे लाडू वळून घेणार आहे. हे लाडू असेच बरेच दिवस टिकतात आणि असेही तुम्ही बनवून देऊ शकता. मधल्या वेळात मुलांना खाण्यासाठी हे लाडू तुम्ही नक्की बनवून ठेवा, छान पोटभरीचे असतात आणि छान हे खुसखुशीत होतात. तर इथे बघू शकता मस्त असा हा शेंगदाणा लाडू रेडी झालेला आहे आणि अशाच पद्धतीने मी सगळे लाडू बनवून घेणार आहे. येस, तर आता इथे शेंगदाणा लाडू रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असे ते छान दिसतात, चव तर अप्रतिम लागते. आणि जसं मी म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हे शेंगदाणा लाडू खाण्यासाठी आवडतात, तर नक्की बनवा. आणि माझी ही Recipe तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की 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 कळवा. तसेच माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच गोड रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.